नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता AV9 Express. मित्रांनो, लोकसभेचं इलेक्शन असू द्या किंवा राज्यामध्ये विधानसभेचं इलेक्शन असू द्या किंवा अन्य राजकारण असू द्या, वेगवेगळ्या पक्षाचे लोक वेगवेगळ्या पद्धतीनं प्रचार करत असतात, आपली विचारधारा मांडत असतात. त्यामध्ये किती सत्य किती असत्य ह्या सगळ्या गोष्टी संशोधनाच्या असतात. पण याचा सगळा परिणाम निवडणुकांवर होत असतो किंवा तळागाळातील सामान्य मतदारांवर सुद्धा त्याचा परिणाम होत असतो. आता पक्षामध्ये सुद्धा अनेक गोष्टी, अनेक आघाड्या, अनेक सेल, मग IT sale यांचं पण एक काम असतं की समोरच्या पक्षाने आपल्यावर काही खोटे नाटे आरोप केले किंवा आपल्या नेत्यांच्या बाबतीत काही खोटे व्हिडिओ तयार केले किंवा आपण ज्या गोष्टीचं कधी समर्थनच केलं नाही अशा गोष्टीचे व्हिडिओ बनवून जेव्हा राज्यामध्ये किंवा पब्लिकमध्ये काही IT sale त्याचा वापर करत असतात, त्याचं एक नॅरेटिव्ह पसरलं जातं. कधीकधी त्या गोष्टीचं आपण काट शोधण्यामध्ये किंवा त्या गोष्टीचं लोकांना खरं सांगण्यामध्ये आपण कमी पडतो आणि समोरच्याची जे काही पोस्ट असेल, समोरच्याचे विचार असतील, ते खोडण्याच्या प्रयत्नात ते असत्य किंवा खोटं गावभर किंवा राज्यभर फिरून येतं आणि त्याचा जर विचार केला तर नंतर त्याचा गंभीर असा परिणाम पक्षांना सुद्धा निवडणुकांमध्ये भोगावा लागतो. मग याच्यासाठीच तर पक्षाने ज्या त्या IT sale असेल, मग भारतीय जनता पार्टीचा IT sale असेल किंवा काँग्रेसचा असेल, शिवसेनेचा असेल, अन्य राष्ट्रवादीचा IT sale असेल, यांचं कामच आहे ते की सोशल मीडियामध्ये मग ट्विटर हँडल असतील, फेसबुक असतील, यूट्यूब असतील, अन्य इन्स्टामध्ये असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या या पोस्ट रोज व्हायरल होत असतात आणि निवडणुकींच्या काळामध्ये याचं पीक अगदी जोरात आलेलं असतं. मग ही जी टीम असते, जी काही आपण पक्षांनी हायर केलेली असते, यांचं काम आहे की प्रत्येक गोष्ट बघणे, त्याचा बारीक विचार करणे, अभ्यास करणे आणि जर त्यामध्ये काही तथ्य नसेल किंवा पक्षाचं आपलं नुकसान होत असेल तर त्यासंबंधी तात्काळ ती पोस्ट खोडण्यासाठी आपली काही पोस्ट आपण पक्षाची देतोय का, हे खरं IT सेलचं काम असतं. आणि IT सेलने ते अगदी प्रभावी करायचं असतं. म्हणजे एखादी गोष्ट पसरली, समजा आता राज्यामध्ये निवडणूक आहे, लोकसभेचं निवडणूक आहे आणि सत्ताधारी पक्षाच्या विरुद्ध अनेक प्रकारचे नॅरेटिव्ह पसरवले जातील. कोण सांगेल हे उद्योग गुजरातला गेले, अनेक गोष्टी आहे, भ्रष्टाचाराचे आरोप असतील किंवा या सगळ्या शेती व्यवसायाच्या बाबतीत वेगवेगळ्या प्रकारच्या सरकारचे धोरणं असतील किंवा किंवा कोणाचे तरी व्हिडिओ वेगवेगळ्या प्रकारचे क्रॉप करून चालवले जाणार, त्याच्यातून सत्ताधारी पक्षाची बदनामी होत असते किंवा कोणत्याही पक्षाच्या बाबतीत जर बदनामी होत असेल तर त्या IT सेलनी त्या गोष्टीचं नियंत्रण ठेवलं पाहिजे. त्याच्यासाठी पक्ष कोट्यावधी रुपये खर्च करतं, त्याच्यासाठी काही स्टाफ असतो, काही पदाधिकारी त्यावर नियुक्त केलेले असतात. पण आता त्यांनी त्यांचं काम करायचे, त्यांना कोण हायर करतं, कोणी त्यांना किती पैसे देतं याच्याशी काय कोणाला मतलब नाही. पण जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली आणि देवेंद्र फडणवीसांनी या सगळ्या गोष्टीची जबाबदारी एक प्रभावी नेतृत्व आणि भारतीय जनता पार्टीमध्ये एक सुदृढ नेतृत्व म्हणून त्यांनी ही जबाबदारी घेतली आणि सांगितलं की आम्ही हे नॅरेटिव्ह जे काही आमच्या विरोधात पसरवण्यात आलं ते आम्ही खोडण्यामध्ये कमी पडलो. आणि मग हे नॅरेटिव्ह खोडण्यामध्ये कमी पडलो जर ही कबुली देवेंद्र फडणवीसांनी जर दिली असेल, अर्थात ही नॅरेटिव्ह खोडण्याची जबाबदारी ही भारतीय जनता पार्टीच्या IT सेलची आहे. खरं तर देवेंद्र फडणवीसांनी सरळ सरळ IT सेलला गंभीर असा इशारा दिला होता किंवा IT सेलला जबाबदार धरलं होतं. जरी देवेंद्र फडणवीसांनी असं स्वतः म्हटलं होतं का मी जबाबदारी घेतो, तो त्यांचा मोठेपणा आहे, पण IT सेलनी या गोष्टीची दखल घ्यायला पाहिजे होती. मग तुम्ही ज्या पद्धती काही राईट विंगर असतील किंवा लेफ्ट विंगर असतील, वेगवेगळ्या प्रकारचे राज्यामध्ये यूट्यूबर्स असतात, ज्याला त्याला ज्याचे त्याचे विचार मांडण्याचं स्वातंत्र्य आहे. पण काही वेळेस जो विचार काहींचा देशभक्तीचा असतो, कोणाचा पुरोगामीचा हे विचार असतात, कोणाचे राष्ट्रभक्तीचे असतात, कोणाचे हिंदुत्वाचे विचार असतात.
जो तो आपले विचार मांडत असतो आणि ह्या विचारामध्ये एखादा पक्ष जर त्या विचाराशी जुळतं मुळतं होत असेल तर कदाचित काही लोकांना असं वाटत असेल की हे भारतीय जनता पार्टीचे भाट आहे, हे अगदी नरेंद्र मोदींचे भक्त झाले, देवेंद्र फडणवीसांचं हे गुऱ्हाळ गातात, या अशा पद्धतीचं समोरच्या लोकांना सुद्धा वाटणं साहजिक आहे, कारण ते विचार त्यांचे एकमेकांना जुळतात. कदाचित अशा या सगळ्या पोस्टमुळं भारतीय जनता पार्टीला पण कदाचित त्याचा कधीतरी फायदा झालेला असावा. पण मग जेव्हा भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी किंवा या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या आघाड्या आहेत, मग किसान आघाडी, महिला आघाडी, IT sale आघाडी, ही आघाडी, ती आघाडी, सगळ्या दुनियाच्या आघाड्या आहेत, पण काम बाकी शून्य आहेत. राज्यामध्ये महाविकास आघाडीने महायुतीच्या बाबतीत किंवा भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत अतिशय खोटा प्रचार केला. वेगवेगळ्या पोस्ट इतक्या रोजच्या रोज व्हायरल होत होत्या आणि भारतीय जनता पार्टीचा IT sale अगदी मेलेला होता. भारतीय जनता पार्टीचा IT sale कुठेही दिसला नाही. कुठेही उद्धव ठाकरेंची एखादी पोस्ट भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आली असेल तर ती खोडली गेली नाही किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादीने अनेक प्रकारचे खोटे व्हिडिओ चालवले, देवेंद्र फडणवीसांचे चालवले, बावनकुळेंचे चालवले, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींचे व्हिडिओ चालवले, पण ह्या व्हिडिओला कुठेही काट म्हणून भारतीय जनता पार्टीच्या IT सेलने ते खोडण्याचा प्रयत्न केला नाही. अक्षरशः हे लोक यांच्या धुंदीत होते आणि यांची धुंदी अजिबात कमी झाली नाही. आता यांना किती पैसा मिळाला, काय मिळाला, हा तो त्यांचा विषय. त्यांना पैसे कमवायचे होते की देशाचे पंतप्रधान तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावे म्हणून काही प्रयत्न करायचे होते. खरं तर या सगळ्या गोष्टी या लोकांनी नरेंद्र मोदींवर सोडून दिल्या होत्या. यांनी यांचा बिझनेस केला. अक्षरशः जे लोक आता समजा भारतीय जनता पार्टीला जे काही धडे शिकवतात, काही समर्थक म्हणून सुद्धा काम करतात की काही लोक अक्षरशः तुमच्या ह्या सगळ्या ह्या व्हिडिओमधून भारतीय जनता पार्टीचा अक्षरशः प्रचार होतो. काही लोकांनी अक्षरशः वेगवेगळ्या राज्यामध्ये जाऊन सुद्धा भारतीय जनता पार्टीचं काम केलं किंवा महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्या तालुक्यामधून जाऊन मिटिंगा घेतल्या, मुलाखती दिल्यात.
अशा प्रकारचं काम किंवा अशा प्रकारचं जी काही जे यूट्यूबर्स असतील, मग अगदी ज्येष्ठ पत्रकार ज्यांनी 55 वर्ष आपली पत्रकारिता केलेली आहे, अगदी बाळासाहेब ठाकरेंबरोबर काम केलेलं, सामना महाराष्ट्रामध्ये आपलं भीष्माचार्यासारखं जे काम केलेले, कुठल्याही पक्षाचा असा काही त्यांचा अजेंडा नसतो, असे जे काही पत्रकार आहेत, ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकरांच्या बाबतीत, भाऊ तोरसेकर त्यांची एक बाजू आहे. भाऊ तोरसेकरांचं हिंदुत्व असेल, RSS असेल, एक भारतीय जनता पार्टीकडे त्यांचा कल असू शकतो, पण ते भारतीय जनता पार्टीलाच मतं द्या किंवा भारतीय जनता पार्टी इतकी चांगली आहे किंवा भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत तुम्ही विचार करा, असं ते कुठेही म्हटलेलं नाही. शरद पवारांचं काही जर चांगल्या गोष्टी असतील तर त्यासुद्धा ते बोलतात, शरद पवारांचं सुद्धा ते कौतुक करतात. उद्धव ठाकरेंची काही गोष्ट जर चांगली असेल तर त्यांचं सुद्धा ते कौतुक करतात, अगदी काँग्रेसच्या नेत्यांचं सुद्धा ते कौतुक करतात. असं कुठेही असं तुम्हाला असं वाटणार नाही की त्यांना ते विरोधक आहे म्हणून. भारतीय जनता पार्टीचे ते विरोधक आहे. राहुल गांधी असतील, सोनिया गांधी असतील, प्रियंका गांधी असतील, हे ते पक्षाचे विरोधक आहे. यूट्यूबरला कोणीही विरोधक नाही. यूट्यूबर आपला वेगळा त्यांचा एक ठसा असतो, ते त्यांचे विचार मांडत असतात आणि त्यांच्या काही चुका झाल्या, मग भारतीय जनता पार्टीच्या चुका झाल्या, काय झाल्या, भारतीय जनता पार्टीने कुठं कुठं चूक केली, हे तुम्हाला जेव्हा कोणीतरी आरसा दाखवतं त्यावेळेस तुम्ही त्या चुकांवर पांघरून न घालता त्या चुका कशा आपल्याला सुधारवता येतील याच्या संबंधी प्रयत्न केला पाहिजे. किंवा जर तुम्ही IT सेलचं आणि भाऊ तोरसेकरांनी कोणाचं तरी महिलेचं IT सेलच्या पदाधिकाऱ्यांचं नाव घेतलं म्हणून त्यांनी डायरेक्ट त्यांच्यावर आबरू नुकसानीचा दावा दाखल करायचा, आणि तो पण वैयक्तिक पातळीवर नाही तर जे काही पालघरमध्ये जे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि वकील बसलेले ते त्यांना भारतीय जनता पार्टीकडून काही भत्ता मिळाला असेल, अशा लोकांकडून जर ते वकिली आणि जी काही कोर्टाची नोटीस पाठवली, अर्थात ही नोटीस काही तासातच मागे घ्यावा लागली, पण नोटीस मागे घेताना सुद्धा या महिलेने भाऊ तोरसेकरांची कुठेही माफी मागितली नाही. उलट भाऊ तोरसेकरांना असं म्हटले की तुम्ही खूप ज्येष्ठ पत्रकार आहे, मला खूप त्यांचा आदर आहे, तुम्ही खूप असं टँक विचारवंत आहे, दुनिया आहे आणि तुम्हाला कोणीतरी मिसगाईड केले, तुम्हाला कोणीतरी चार जणांनी मिसगाईड केले, पक्षासाठी तुम्ही आम्हाला त्यांची नावं सांगा, हे सांगा, हे बोलण्याची सुद्धा गरज नव्हती. तुम्हाला सरळ सरळ माफी मागता आली तर मागा, अन्यथा कोणी अशा ह्या नोटिसांना कोणी या भाऊ तोरसेकरांसारखे लोक ह्या सगळ्या गोष्टीचे उत्तरं पण देतील. आणि भाऊ तोरसेकरांचे आणि देवेंद्र फडणवीसांचे काय संबंध आहे? देवेंद्र फडणवीस नेहमी आपल्या भाषणांमध्ये किंवा आपल्या जे समोर बसलेले जे काही भारतीय जनता पार्टीचे जे काही चाहते असतील किंवा भारतीय जनता पार्टीचा मतदार असेल, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असतील, यांना नेहमी भाऊंचे व्हिडिओ पाहण्यासाठी सांगत असतात. आणि राजकारण शिकायचं असेल आणि बातमी मागची बातमी जर शोधायची असेल तर भाऊ तोरसेकरांचे व्हिडिओ बघा, कारण त्यामध्ये स्पष्ट जर देवेंद्र फडणवीसांकडून जरी चूक झाली तर ती त्यांना दाखवतात. ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहे. उगाचच आपला काहीतरी अहंकार म्हणून माझ्या नाव घेतलं, माझा कमीपणा झाला. खरं तर भारतीय जनता पार्टीने अशा प्रकारचे हे जे काही बिंडोक लोक जे काही बसवले, यांना एकतर मराठी भाषा बोलता येत नाही, हे नेमकं यांना विचारवंत का म्हणायचं आणि मराठी भाषामध्ये विचारवंत नाहीत का? तेव्हा अशा प्रकारचे उत्तर भारतीय किंवा मराठी अमराठी ज्यांना मराठी बोलता येत नाही अशा प्रकारचे महाराष्ट्रामध्ये तुम्ही थिंक टँक म्हणून जर वापरणार असेल तर मग भारतीय जनता पार्टीचं कल्याण व्हायला काही कुठेही आता विलंब लागणार नाही. आणि अशा प्रकारचे विचार, अशा प्रकारचे आरसा दाखवणाऱ्या लोकांना तुम्ही नोटीस पाठवून जर त्यांची अशा प्रकारची आबरू तुम्ही सोशल मीडियामध्ये काढणार, त्यांची ज्यांनी ज्यांचं आज तर अशी कंडिशन आहे की भारतीय जनता पार्टीबद्दल चांगलं कोणी बोलायलाच तयार नाही. आणि जे लोक भारतीय जनता पार्टीच्या बद्दल आणि किंवा राष्ट्रीय स्वयंसंघाच्या बाबतीत जे चांगलं बोलतात अशा लोकांना जर अशा प्रकारचं बक्षीस जर भारतीय जनता पार्टीच्या ह्या सगळ्या पदाधिकाऱ्यांकडून किंवा IT सेलकडून जर मिळत असेल तर यावर नक्कीच लोक विचार करतील. आणि ह्या सगळ्या गोष्टी जे काही वरिष्ठ असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा चंद्रशेखर बावनकुळे असतील, विनोद तावडे असतील, यांनी पण विचार करायचा आहे की भाऊ काय व्यक्तिमत्व आहे, भाऊचा या सगळा राजकीय पत्रकारितेचा प्रवास काय आहे. भाऊ कोणाच्या बाजूने बोलत असतील तर त्यामध्ये काही अर्थ असतो आणि भाऊ कोणावर टीका करत असतील तर त्याला सुद्धा ते समजून घेतात, त्यातून त्यांनी त्यांच्या चुका सुधारायच्या असतात. विरोधक सुद्धा ज्या ज्या माणसाच्या बद्दलचा व्हिडिओ केलाय तो माणूस सुद्धा भाऊंवर कधी अशा प्रकारचा आबरू नुकसानीचा दावा कोणी दाखल केला नाही. शरद पवारांवर रोज भाऊ टीका करतात, उद्धव ठाकरेंवर करतात, काँग्रेसच्या अनेक नेत्यांवर नाव घेऊन भाऊ तोरसेकर टीका करतात. ते स्वतः सुद्धा दोन दोन चार चार वेळा भाऊंचे हे व्हिडिओ ऐकतात, पण भाऊंवर त्यांनी कधी अशा प्रकारची आबरू नुकसानीची नोटीस त्यांनी पाठवली नाही. ही अख्ख्या मी तर म्हणतो भारतीय जनता पार्टीच्या किंवा या देशातल्या पक्षाच्या बाबतीत अशी पहिली घटना असावी की जे समर्थनार्थ असणारे मराठी यूट्यूबर, त्यातले त्यात भीष्माचार्यासारखे असलेले भाऊ तोरसेकर आणि यांनाच जर भारतीय जनता पार्टीकडून अशा प्रकारची नोटीस मिळाली, ती मागे घेतली, पण जे काही भारतीय जनता पार्टीवर जो काही लोकांचा विश्वास होता तो कमी होताना दिसतोय. तो डळमळीत होऊ द्यायचा नसेल तर अशा प्रकारच्या बिंडोक लोकांना तुम्ही किती सांभाळायचं आणि सांभाळायचं असेल तर आम्ही आमच्या विचारांना स्वातंत्र्य, आम्हाला काय कोणाचं काही भांडवल मिळत नाही आणि आम्ही आमचं तोंड चालवत असतो. कोण कोणाला काही कोणी पोसत नाही, न भारतीय जनता पार्टी पोसते न काँग्रेस पोसतं, जो तो ज्याच्या त्याच्या विचाराने चालत असतो. त्यामुळं पक्षाने काय करायचं, कुठल्या पक्षाने काय करायचं हा त्यांचा प्रश्न आहे. पण कुठल्या तरी आरसा दाखवला म्हणून तुम्ही जो तुमचं तोंड साफ करण्यापेक्षा तुम्ही आरशाला जे साफ करतात तर तुमच्या तोंडावर असलेली जी घाण आहे ती घाण बाकी साफ होणार नाही. तुम्ही आरसा किती पुसत राहा. त्यामुळं तुम्ही ज्या गोष्टीची चुका झालेल्या तुमच्याकडून, तुम्हाला काय कोणी आरसा दाखवला असेल त्या चुकांवर तुम्ही पांघरून टाकणार आणि सांगणार की नाही नाही आमचं काही चुकलं नाही, यूट्यूबरचं चुकलं त्यांना नोटीस दिली. तेव्हा तुम्ही साप सोडून जेव्हा भुई जर बडवणार असेल तर तुम्हाला आता कोणीही वाचू शकत नाही. इतकंच तुम्हाला स्पष्टपणे सांगायचं होतं. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.